राऊतांच्या डोक्यावरती फार परिणाम झाला असल्यामुळे आता ते चोरण्याच्या भाषा वगैरे वगैरे करायला लागलेत. फार गांभीर्य घेण्या इतपत संजय राऊत आता राजकीयदृष्ट्या राहिलेत असं मला स्वतःला काय वाटतं. माननीय पंतप्रधान महोदयांनी या बाबतीमध्ये माफी मागितली, माननीय मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि सर्वांनीच, देवेंद्रजींनी. त्यावेळेला अशा पैचं खरं तर हे पहिल्यांदाच अनुभवायला मिळतं की ज्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धवजी असतील, काँग्रेसचे नेते असतील, एकत्रितपणाने येतात आणि कोणाच्या तरी कोणाच्या नाही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला चोडे मारतात. हे सुद्धा काही राजकीयदृष्ट्या जी संस्कृती महाराष्ट्राची आहे त्याला उचित आहे असं मला स्वतःला त्या ठिकाणी काय?
संजय राऊत असं म्हणतायत की मोदी शहांच्या जीवावरती अजित पवारांनी काकांचा पक्ष चोरला.
संजय राऊतांच्या डोक्यावरती फार परिणाम झाला असल्यामुळे आता ते चोरण्याच्या भाषा वगैरे वगैरे करायला लागलेत. फार गांभीर्य घेण्या इतपत संजय राऊत आता राजकीयदृष्ट्या राहिलेत असं मला स्वतः माननीय पंतप्रधान महोदयांनी या बाबतीमध्ये माफी मागितली, माननीय मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि सर्वांनीच, देवेंद्रजींनी. त्यावेळेला अशा पैचं खरं तर हे पहिल्यांदाच अनुभवायला मिळतं की ज्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धवजी असतील, काँग्रेसचे नेते असतील, एकत्रितपणाने येतात आणि कोणाच्या तरी कोणाच्या नाही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला चोडे मारतात. हे सुद्धा काही राजकीयदृष्ट्या जी संस्कृती महाराष्ट्राची आहे त्याला उचित आहे असं मला स्वतःला त्या ठिकाणी काय?
संजय राऊत असं म्हणतायत की मोदी शहांच्या जीवावरती अजित पवारांनी काकांचा पक्ष चोरला.
संजय राऊतांच्या डोक्यावरती फार परिणाम झाला असल्यामुळे आता ते चोरण्याच्या भाषा वगैरे वगैरे करायला लागलेत. फार गांभीर्य घेण्या इतपत संजय राऊत आता राजकीयदृष्ट्या राहिलेत असं मला स्वतः.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.